ओम नमः शिवाय. शंकराच्या मंदिरात जाताना या 5 चुका करू नये. शिवमंदिरात जातानाच्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करावी. स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे घालावेत. शक्य असल्यास मोगऱ्याचा गजरा घाला. शिवपूजेला जाताना फूल, दूध आणि पाणी घरातून घेऊन जाण्याची रीत आहे. एक वेळेस फूल आणि बेल मंदिराबाहेरील फुलविक्रेत्याकडून मिळालेही, परंतु दूध आणि नुसते पाणी घरूनच घेऊन जावे. अभिषेकासाठी नेलेले भांडे, फुलपात्र किंवा कलश घरातून नेताना जसा पाण्याने भरून नेतो तसा मंदिरातून परतताना तो भरून आणावा. मंदिरातून थोडेसे पाणी घरी घेऊन यावे आणि ते तीर्थ समजून घराच्या कानाकोपऱ्यामध्ये शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक लहरी दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मंदिरात जाताना आपला वेश सात्विक असावा.